नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूब वृत्तवाहिनीवर आपले बदलापूर या बदलापूरच्या वृत्तवाहिनीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. निवडणुकीचा काळ आहे आणि अशा परिस्थितीत मतदारांची एक जबाबदारी असते. कारण का तर आपलं सगळं भवितव्य या निवडणुकीशी जोडलेलं असतं. परंतु सातत्यातनं वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यावरती असं बिंबवलं जातं की हा उत्सव आहे. उत्सव म्हटला की गांभीर्य निघून जातं सगळ्या विषयातलं. परंतु आपण सातत्याने गांभीर्याने मुद्दे मांडतोय आणि जनतेने सुद्धा गांभीर्य ठेवलं पाहिजे. तर मुद्दा असा आहे की बदलापूरच्या समस्यांच्या संदर्भात आपण सातत्याने बातमी करतोय आणि बातम्या अशा आहेत की ज्या आपण थेट चित्रीकरणातनं दाखवतो, परंतु काही जे समर्थक असतात किंवा हितचिंतक असतात, लाभार्थी असतात, ते असं काहीतरी बिंबवतात की ही काही वृत्तवाहिनी ही सातत्याने एकांगी बातम्या दाखवते, परंतु असं नाही आहे. आमचं कोणाशी मतभेद किंवा कोणाविषयी द्वेष मत्सर नाही आहे. आमचं बांधिलकी लोकांशी आहे आणि त्या भूमिकेतनं आपण एक कार्यक्रम चालू करतोय, निवडणुकीची पाठशाळा. साधारणपणे काही भाग आपण ह्याचे करणार आहोत की जे ज्याच्यातनं आपण काही प्रश्न, जे मूलभूत प्रश्न आहेत ते उपस्थित करणार आहोत बदलापूर शहराच्या दृष्टिकोनातनं. आणि साहजिकच त्या प्रश्नांबरोबर वीस वर्ष बदलापूरचे आमदार असलेले आणि मुरबाडसाठी पंधरा वर्ष आमदार असलेले किसन कथोरे यांच्या संदर्भात पण त्यांचे उल्लेख येणार, कारण का तर त्यांची जबाबदारी बनते ह्या समस्यांशी ज्यावेळेस आपण काही चर्चा करणार आणि काही प्रश्न सुद्धा उपस्थित राहतात. आणि मग हे होत असताना कोणी नाराज होण्याचं कारण नाही, कारण का तुम्ही पण ह्या शहरात राहता आणि ह्या शहराची बांधिलकी तुमची पहिली असली पाहिजे. जेव्हा की कुठल्या पक्षाची नाहीये किंवा कुठल्या कोणत्या आपण धर्माशी पंथाशी बांधील असण्यापेक्षा आपल्या या भूमीशी आणि आपल्या सोयी सुविधांशी बांधिलकी असली पाहिजे. आज आपण चर्चा करणार आहोत वेगवेगळ्या विषयांवरती, परंतु पहिला विषय असा आहे की बदलापूर शहर हे पुराच्या पाण्याच्या संदर्भात खूप प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध म्हणण्यापेक्षा त्याची खूप प्रसिद्धी आहे. एका छोट्याशा भागामध्ये हा पूर येत असतो, परंतु दिसताना असं वाटतं की संपूर्ण बदलापूर शहर बुडतंय की काय. आणि आम्ही सातत्याने असा प्रयत्न करतो आपले बदलापूरच्या माध्यमातनं की सांगण्याचा की असं नाही आहे. उर्वरित महाराष्ट्राला, भारताला असं वाटतं की संपूर्ण बदलापूर शहर हे पाण्याखाली जातं की काय, तर आपल्या बदलापूर शहराचा एक दहा टक्के पण भाग पाण्याखाली जात नसेल, जो पण जो नदीच्या भागातला सखल भागातला आहे, परंतु समस्या आहे हे नक्कीच आहे. तर या समस्येवरती ही अनेक वर्षाची समस्या आहे. आमदार किसन कथोरे वीस वर्ष आमदार आहेत आणि मुरबाडचे पंधरा वर्ष. पण आपण आज बदलापूर संदर्भात बोलतोय, त्यामुळे आपण वीस वर्षाचा उल्लेख करूया. वीस वर्षाचा काळ फार मोठा आहे आणि आता पुन्हा ते निवडणुकीला उभे आहेत आणि ते या समस्या ह्या जुन्याच आहे. हे पूर काय नवीन यावर यायला लागला असं नाहीये की वीस वर्षापूर्वी नव्हता आणि आताच काही चार पाच वर्षापूर्वी होता. तर आता त्याच्यावरती नेमकं रेड लाईन ब्लू लाईनचं राजकारण काय आहे? आमदार किसन कथोरेंनी एक नवीन घोषणा केली आहे, ती घोषणा काय आहे पुराच्या संदर्भात, त्याच्यावरती आपण पुढच्या भागात चर्चा करू. आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपले बदलापूरच्या मनोवेध कार्यक्रमाच्या निवडणुकीची पाठशाळा या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर महालक्ष्मी एक्सप्रेस अडकली, त्याच्यानंतर वेगवेगळ्या भागामध्ये पाणी येतं. आता पाण्याचं जे काही पुराचं प्रमाण आहे ते असं वा त्याचं स्वरूप बदललेलं आहे. पूर्वी पूर हा साधारणपणे बाजारपेठेच्या आसपास असायचा आणि चामटोली जो रस्ता आहे तो कधी बुडायचा नाही, म्हणजे कांबरी फार्म वगैरे तो पट्टा आहे तो कधी पाण्याखाली जायचा नाही. परंतु ते बदललं कारण का तर रेल्वे ट्रॅकच्या मध्ये ज्या मोऱ्या होत्या जुन्या त्या बदलल्या, तिथे पाईप टाकले, हे लोकांच्या काही लक्षात आलं नाही आणि त्यामुळे जे पाण्याचा प्रवाह होता तो बदलला आणि पुराचं स्वरूप सुद्धा बदललं. नवीन पुराचे भाग तयार झाले आणि जुन्या ठिकाणी कमी पाणी काही वेळ असं सगळं स्वरूप बदललं. तर विषय असा आहे की आमदार किसन कथोरे यांनी एक नवीन घोषणा केली, म्हणजे अफलातून घोषणा आहे की म्हणजे त्यांचं म्हणजे जे हे असतं म्हणजे काय म्हणतात ते योजनाच अशी असते की ती म्हणजे अशी साधारण छोटी मोठी नसतेच, खूप मोठा आकडा असतो. आता त्यांनी एक मोठा आकडा दिला सहा हजार चारशे कोटीचा आणि सहा हजार चारशे कोटीमध्ये ते म्हणतात की नदीची खोली वाढवणार आहे आम्ही. ऐका, आमदार किसन कथोरे नदी खोलीकरण योजनेबद्दल काय म्हणतायत.
सगळ्यात त्रासदायक विषय असतोय तो पुराचा. पूर नियंत्रण करणं हे बदलापूरची गरज आहे. आपण त्यासाठी सुद्धा एक डीपीआर बनवलाय नदीचा, नदीचं खोलीकरण करण्याचा सहा हजार चारशे कोटी रुपयाचा तो प्रकल्प आहे. केंद्राकडे प्रस्ताव गेलेला आहे, शंभर टक्के तो यावर्षी मंजूर होईल आता. आणि नदी खोलीकरण जर झालं तर नदीच्या बाहेर पाणीच येणार नाही, त्यामुळे अन्नाला रात्री उठायची गरज लागणार नाही, एवढा मला निश्चितपणे विश्वास वाटतोय. आणि एक शेवटी हे असे प्रकल्प आपल्याला आणले पाहिजे. आमच्या नागरिकांना जर त्रास होत असेल तर त्यासाठी पैसा किती लागतोय, निधी किती लागतोय हा विचार करून तुम्हा आम्हाला चालणार नाही. निधी किती लागला तरी चालेल, पण आमच्या नागरिकांना त्याच्या सोयी मिळाल्या पाहिजेत.
तर ह्याच्यामागे नदीच्या पुराच्या संदर्भात दुसरी एक अशी समस्या आहे की रेड लाईन आणि ब्लू लाईन या पट्ट्यामध्ये आता ज्या लोकांच्या भूखंड आहेत, ज्याच्यामध्ये भूमिपुत्र सुद्धा आहेत आणि बिल्डर्स सुद्धा आहेत, बरेचसे चांगले मोठे मोठे बिल्डर्स आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा बरेचसे आंदोलन होत असतात. राजकीय जे काही नेते आहेत त्यांना पण खूप प्रेशर आहे. असं असं एक ती समस्या आहे. तर म्हणजे ही जागा रिकामी असणं, त्याच्यात बिल्डिंग बांधायला मिळणं जी पूर रेषेमध्ये आहे आणि ज्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत आणि ज्यांचा आता पुनर्विकास म्हणजे रिडेव्हलपमेंट करायची आहे, परंतु रिडेव्हलपमेंटला परवानगी मिळत नाही, कारण का तर त्या पूररेषेत बिल्डिंग असल्यामुळे. तर ह्या गोष्टीची एक समस्या आणि काही हजार दोन हजार काय असतील ती घरा कुटुंबांचा हा विषय आहे. आणि त्याच्यामुळे ज्या रिकामा जागा आहे जिथे बिल्डिंग बांधायच्यात नवीन, ते म्हणतात की पूररेषा आहे ती हलवून टाका आणि आम्हाला तिथे बिल्डिंग बांधायला परवानगी द्या. दुसरा विषय आहे की ज्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत त्या पूररेषेमध्ये आहेत, त्या जुन्या झाल्या आहेत, तिथे रिडेव्हलपमेंट झाली पाहिजे, अशा पद्धतीचा हा एक विषय आहे. त्याच्यासाठी खूप प्रयत्न झाले, मुख्यमंत्र्यांपर्यंत गेले, देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत गेले, आमदार किसन कथोरेंनी पण काही भूमिका घेतली. पण अचानकपणे किसन कथोरे यांनी सहा हजार चारशे कोटी रुपयाची मागणी डी पी आर तयार केलाय आणि आता ते नदीच नदीची खोली वाढवायची अशा पद्धतीची त्यांनी योजना आणलेली आहे. तर विषय असा आहे की असं कुठे देशात प्रयोग झालाय का, हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे रेड लाईन आणि ब्लू लाईन जो विषय आहे वादग्रस्त, त्या विषयाला पण आता बगल दिली गेली. म्हणजे आता त्या विषयावर काय बोलायचं नाही, कारण का सहा हजार चारशे कोटी केंद्राकडनं येणार आहेत आणि नदीची खोली वाढणार आहे, त्यामुळे तुम्ही आता ह्या विषयावर बोलू नका आणि त्याच्यामुळे ती समस्या काय लवकर सुटेल असं दिसत नाही. आणि असे देशभरात अनेक नद्या आहेत जिथे पूर येतो, तर असं नदींची खोली वाढवण्याचा प्रकार आहे की नाही कल्पना नाही, परंतु आमदार किसन कथोरे यांनी ती योजना आणलेली आहे. अशा अनेक योजना आमदार किसन कथोरे गेले वीस वर्षापासून सांगतायत आम्हाला, म्हणजे त्यांचा आढावा आपण येणाऱ्या काळात घेणारच आहोत. तर वीस वर्षात का नाही केला हा प्रश्न आहे ना महत्वाचा. आता आताच का ह्या घोषणा निवडणुकीच्या तोंडावरती? आणि असं असेल तर मग अशा घोषणांना आपण भुलून मतदारांनी त्यांना काही प्रश्न नाही विचारायचे का, पत्रकारांनी काही प्रश्न विचारायचे नाही का, हा प्रश्न आहे. तर ह्याच्या संदर्भातला एक मी दुसरा एक असं एक मुद्दा उपस्थित केला आहे, तो आपण पुढच्या भागामध्ये बघूया. सहा हजार चारशे कोटीचं नेमकं होणार काय?
आणि हा जो सहा हजार चारशे कोटीचा एक डी पी आर तयार केला, डिटेल प्लॅन रिपोर्ट असं असतं, म्हणजे ते कन्सल्टंट वगैरे असतात. हे एक मोठं मोठं एक गौडबंगाल आहे कन्सल्टंटचं आणि मग ते खूप बिलं काढतात, त्याच्यावरती कोणाचा आक्षेप असत नाही, कारण का त्याला काय हे नाही आहे, म्हणजे काही त्याला आक्षेप घ्यावा असं नाही, अशा त्या कन्सल्टंट लोकांचं काम असतं. तर ते नदी खोल करायचं काढलं आणि सहा हजार चारशे कोटी रुपयाचं, मी पण बऱ्याच लोकांशी बोललो या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं किंवा ते राजकारणात बदलापूरचे आहेत त्यांना, किंवा हे असं काय तुम्हाला माहिती होतं काय, असं कुठे काय चालू आहे का? तर ते म्हणाले आम्हाला पण माहिती नव्हतं. ते जे नदीचं सुशोभीकरण करणं वगैरे असतो नाही का, ते हल्ली अहमदाबादचा पॅटर्न आहे तो वगैरे ऐकलं होतं त्यांनी, सहाशे कोटी रुपये वगैरे, परंतु हे काय ऐकलं नव्हतं. हे अचानक आलेली ही संकल्पना आहे. तर मग मी ह्याच्यावरती एक असा विचार केला आणि मी एका तज्ज्ञाशी, ज्यांचं ह्या क्षेत्रात म्हणजे घर बांधणी आणि ह्याच्यातलं एक तज्ज्ञ कंपनी आहे, त्यांना सांगितलं की सहा हजार चारशे कोटी रुपयामध्ये किती घरं बांधून होतील, म्हणजे पाचशे स्क्वेअर फीटची जी घरं मध्यमवर्गीयांची बदलापूरला आहे ती चांगली सुविधा असलेली. तर त्यांनी अभ्यास करून मला सांगितलं की ह्या सहा हजार चारशे कोटीमध्ये पंचवीस ते तीस हजार घरं बांधून होतील, म्हणजे इमारती, आणि ती पण जागा विकत घेऊन चांगल्या सुविधा त्याच्यामध्ये, म्हणजे सगळं, म्हणजे एक आपल्या इथे जसं एक हल्ली आधुनिक पद्धतीची घरं बांधली जातात ज्याच्यामध्ये स्विमिंग पूल असतो, क्लब हाऊस असतो, तशा पद्धतीचं त्यांनी ते धरलंय. आणि अशी योजना जर करायची असेल त्याच्यापेक्षा पंचवीस तीस हजार लोकांना घरं बांधून मिळतील. तर तिथे राहत असतील, मला वाटतं ह्याचा आकडा नाहीये, खरं सर्वे करायला पाहिजे की किती लोक कुटुंब ह्याच्यात अफेक्टेड आहेत, म्हणजे त्याच्यातनं पुरातनं बाधित आहेत. काही तळमजले असतात, काही पहिल्या मजल्याचे असते, पण आहे जी समस्या आहे ते आहे, त्या लोकांना दिलासा दिला पाहिजे. कारण का जर आपलं घर असतं तिकडे तर आपल्याला वाटलं असतं की सरकारने आम्हाला वाचवलं पाहिजे. तर साधारण पंचवीस ते तीस हजार घरं, आणि जर सरकारने जागा दिली तर तीच घरं पन्नास हजार घरं बांधून होतील. तर तुम्ही विचार करा की ही नदी खोल करणं हा काय मार्ग आहे का? कारण का साधारणपणे सगळी जंगलतोड झालेली आहे आणि त्याच्यामुळे सगळीकडनं धूप होऊन माती वगैरे सगळं येतच आहे त्या नदीमध्ये. आणि सहा हजार चारशे कोटी रुपयामध्ये पुन्हा एक ठेकेदार येतील, मग ठेकेदारांचं तुम्हाला माहिती आहे, गाळ काढतील शंभर रुपयाचा आणि बिल काढतील हजार रुपयाचं. म्हणजे ही कोणाला नेमकं पोचण्याची योजना आहे? आणि मला नाही वाटत ते असं काय होणार आहे. हे आपलं निवडणुकीचं एक नेहमीप्रमाणे ते गाजर आहे असं माझं वाटतंय, परंतु शेवटी लोकांना कुठेतरी आपण विश्वासात घेतलं पाहिजे असं मला वाटतं, म्हणून हा प्रयत्न आहे. तर माझं ह्या निमित्ताने एक आव्हान आहे की अशा ज्या अशा योजना सांगितल्या जातात त्याला सांगितल्यानंतर जे टाळ्या वाजवणार असतात ना, मला त्यांचं कौतुक वाटतं. म्हणजे नेत्याचं कामच असतं की हे सांगणं, लोकांना भुलवणं, मग मतं मिळवणं आणि पुन्हा आपला वेळ मारून नेणं. तर अशा अनेक योजना आहेत की ज्या अशा सांगितल्या गेल्या आणि त्याच्यात काहीच उत्तर नाही मिळालं. जसं बस डेपो आहे तो तीस वर्षापासून बांधलेला आहे, त्याची भयंकर परिस्थिती खराब आहे. तर अशा ज्या ज्या योजना आहेत त्यांचा आपण आढावा घेणार आहोत आणि ह्या गोष्टीचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही हा नक्की शेअर करा, फॉलो करा. आणि माझी पुन्हा एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आमदार किसन कथोरे यांचे समर्थक असतील किंवा दुसऱ्या पक्षाचे असतील तर पक्षीय भावनेत हे बघू नका. हा विषय आता कुठेतरी आपल्या बदलापूर शहराला वाचवण्याचा आहे, कारण का खूप वाईट परिस्थिती आहे शहराची आहे आणि त्याच्यावरती आपण कोणीतरी बोललं पाहिजे अशी भूमिका आहे. तुम्ही सुद्धा बोला असे माझं मत आहे. आणि तुम्हाला जर काही योग्य वाटलं, अयोग्य वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.